नमस्कार, जय कुणबी, जय महाराष्ट्र. आज हा 25 ते 30 वर्ष प्रगत असलेला हा मराठा समाज आमचं कुणब्यांचं आरक्षण कुणबी जातीत घुसून हे आरक्षण जे काय आमच्या वाट्याला येतं आहे ते घ्यायला लागलेत. हा खरा आमच्या कुणब्यावर अन्याय आहे. आम्हाला आज जातीवर हिनवत होते, आज कुणबी व्हायला लागलेत. कालपर्यंत क्षत्रिय मागत होते, आजपर्यंत मागासवर्गीय व्हायला लागलेत. नेमकं यांचं चाललंय तरी काय हे आपल्याला जाणून घ्यायचं आहे, जाणून घ्यायला पाहिजे. या गोष्टीला आज आपण विरोध केला पाहिजे. मी सर्व म्हसळा तालुक्यातील कुणबी समाज बांधवांना विनंती करतोय, तमाम कुणबी बांधवांना विनंती करतो की आपण 9 ऑक्टोबरला आपण सगळे जर आझाद मैदानाला आपण या संघाची एकजूट दाखवून सरकारला ठोस निर्णय द्यायला पाहिजे. सरकारने जसा हा GR काढला आहे तो GR आपण त्यांना रद्द करण्यास भाग पाडूया असं मी तमाम आपल्या कुणबी समाज बांधवांना मी विनंती करतोय. आज या मी मनोज मोरे, तालुका शाखा ता.म्हसळा, सहचिटणीस मुंबई. धन्यवाद.